भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला वरणातल्या चकुल्या. खूप सुंदर लागतात. त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं एक वाटी आणि ती कसुरी मेथी घालून मळून घेतलेलं आहे. आता पा तेल लावून ती पातळ पोळी लाटून घेऊ. जेवढी पातळ होईल ना तेवढी पातळ पोळी लाटायची. हवं तर तुम्ही तूपसुद्धा लावू शकता, तेलाऐवजी तुम्ही तूप वापरू शकता, काही हरकत नाही. ते तर भन्नाटच लागतं. आता ही अशी पातळ लाटून घ्यायची आणि एखादं झाकणाचं टोपण असतं ना ते घ्यायचं. जेवढं छोटं असेल ना तेवढं टोपण छोटं घ्यायचं आणि त्याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या या पद्धतीने. आता संपूर्ण कट करून घेऊ. आणि माझी यूट्यूबला प अशी अशी रेसिपी तुम्ही पाहिली नसेल, साध्या असं शंकरपाळीसारख्या चकुल्या पाहिल्या असेल पण ह्या असली पाहिली नसेल, पहिल्यांदाच तुम्ही पाहत असाल. खूप स भन्नाट लागते ही, करून बघा नक्की. आणि तुम्हाला आवडली तर मला ला लाईक शेअर करायला विसरू नका. हे पहा, या पद्धतीने घडी घालायची. जसं आपण फळाला घडी घालतो ना त्या पद्धतीने घालायची घडी. आता संपूर्ण हे घडी घालून घेऊ आणि कमी साहित्यामध्ये पटकन होतं आणि खायला तर अप्रतिम लागतं, मस्त लागतं. आता या झालेले आहेत घडी करून. आता डिशमध्ये काढून घेतलेलं तुम्हाला दाखवते, ते मस्त दिसतात दिसायला तर. आणि आता ते वरण फोडणी घालायचं ना, ते उकळलं की नाही त्याच्यामध्ये हे सोडायचं. हे बघा मस्त झाल्यात की नाही. चला तर मग आता वरणाची तयारी करू. तर वरणासाठी आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये घालू जिरं आणि मोहरी. जिरं मोहरी तडतडली की लसूण घालायचा भरपूर असा, ताजा कढीपत्ता घालून घेऊ. आणि आता चवीनुसार मीठ. आता घालू त्याच्यामध्ये एक चमचा हळद. हळद शेवटी घालायचे, का शेवटी घालायचं तर ते कडू लागतं करपल्यानंतर, म्हणून शेवटी घालायचं. तेलामध्ये करपू शकते ना. आणि आता हे त्याच्यामध्ये आता डाळ घेतलेली आहे मी, तुरीची आणि मुगाची शिजलेली. तर आता त्याच्यामध्ये हे फळे सोडून घेऊ आणि परत एकदा त्याला तडका देऊ. मि लाल मिरची आणि हिंग. हिंग फार महत्त्वाचं आहे बरं का वरणाला, टेस्ट खूप छान येते हिंगामुळे. आता हा तडका देऊ मस्तपैकी वरती झणझणीत. हा तडका झालेला आहे आणि हा आपल्या चकुल्या गरमागरम. मग तुम्ही असंही खाऊ शकता किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. मस्त गरमागरम लागतात. आणि माझे रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद. आता वरून घालू कोथिंबीर. हा गरमागरम चकुल्या तयार आहे. चला तर मग.